नमस्कार मंडळी, अर्चना कापरे या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील नवरात्रीच्या नवदुर्गा या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, आज नवरात्रीचा दुसरा दिवस. आजचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग शांतता आणि एखाद्या गोष्टीची नवीन सुरुवात दर्शवतो. लहानपणापासूनच ज्यांच्या लेखनामुळे मला शांतता मिळत आली आणि ज्यांच्यापासून प्रेरणा घेऊन मी स्वतः लिहिती झाले, यूट्यूबच्या माध्यमातून माझ्या एका नव्या आयुष्याला सुरुवात झाली, त्या सगळ्या लेखिकांना, कवयित्रींना मनापासून अभिवादन. चला तर मग नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी बघूयात आज माझ्या आयुष्यातील प्रेरणादायी लेखिका आणि कवयित्री. मी तशी खूप कमी वाचते, पण मम्मी काहीतरी छान वाचायची आणि माझ्या अभ्यासाच्या टेबलावर त्याचं कात्रण किंवा नोट ठेवायची. मला ते एक कामच वाटायचं आणि ते संपवायचं म्हणून मी वाचू लागले. मिळून साऱ्याजणी या मासिकातर्फे अब्राहम लिंकन यांनी मुख्याध्यापकांना लिहिलेल्या पत्राच्या प्रेरणेने वंदना खरे यांनी मुलींवर आधारित मुख्याध्यापिका बाईंना लिहिलेलं हे पत्र, प्रिय बाई, मी शाळेत असल्यापासून याचं वाचन करतीये. एक एक वाक्य माझ्या मनावर खूप खोलवर रुजलंय. मी खूपदा याचं पारायण करते, म्हणूनच वंदना खरे यांचं लिखाण मला भावतं. मिळून साऱ्याजणी आणि वंदनाताई, तुमच्या कार्याला सलाम. अगदी कळत्या वयापासून विद्याताई बाळ यांचं मिळून साऱ्याजणी मी वाचतीये. माझा लेखही या मासिकात प्रसिद्ध झाला होता. विद्याताईंविषयी चार ओळीत व्यक्त होणं खरंच खूप अवघड आहे, पण व्यक्तीला बाई किंवा पुरुष न समजता माणूस म्हणून समजून घेण्याचा, जाणून घेण्याचा आणि वागविण्यासाठी विद्याताईंनी सातत्याने केलेल्या लिखाणाची मी चाहती आहे. दहावीला पंच्याऐंशी टक्क्यांनी उत्तीर्ण झाल्यावर दादाने मला वीणा गवाणकर यांचं एक होता कार्व्हर पुस्तक भेट दिलं होतं. मग काय, वीणाताईंच्या लेखनाच्या प्रेमातच मी पटापट doctor Ida Scudder, doctor Salim Ali, doctor Khankhoje, doctor Raymond Ditmars या पुस्तकांचा मी फडशा पाडला. माझ्या आयुष्यावर या सगळ्या व्यक्तींच्या ध्येयासक्तीचा, चिकाटीचा आणि वीणाताईंच्या लेखनाचा परिणाम आहे आणि कदाचित तेव्हापासूनच माणसं वाचायचं वेड लागलं मला.
स्मिता पाटील वळसंगकर खरं तर नात्याने माझी वहिनी, पण तिच्या कलासक्त मनावर माझं जास्त प्रेम आहे. स्मिता एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, नाटकात काम करणारी, सोलापूरला असताना संचार, लोकमत आणि तरुण भारत या वृत्तपत्रांची उपसंपादक आणि मिळून साऱ्याजणी या मासिकाची सहसंपादक, गाता गळा, एकपात्री, नाट्यवाचन, अभिवाचन, सखी तुझ्याचसाठी सारं या कविता संग्रहाची कवयित्री, मुलांसोबत वाढताना या अभ्यासगटाची पालक आणि स्वनील फाउंडेशन या पालक अभ्यासगटाची संचालिका. या सगळ्या भूमिकेतील मला भावणारी स्मिता म्हणजे समोर आणि आजूबाजूच्या घटना भावूक मनाने टिपून ते कागदावर उतरवणारी लेखिका आणि काव्यातून व्यक्त होणारी कवयित्री स्मिता. नक्की काय खायचं, काय खायचं नाही, अन्नपदार्थांविषयीच्या वेगवेगळ्या कल्पना आणि गैरसमजुती अशा सगळ्या गोंधळात असताना अतिशय योग्य वेळेला रुजुता दिवेकर यांचं Don't lose your mind, lose your weight हे पुस्तक माझ्या हाती लागलं आणि चमत्कार झाला. अगदी सोप्या भाषेत लिहिलेलं, त्यात कोणत्याही क्लिष्ट अशा टर्मिनॉलॉजीज न वापरता लिहिलेलं हे साधं, सोपं, सरळ पुस्तक. यामुळे माझ्या अन्नपदार्थांविषयीच्या भ्रामक समजुती दूर झाल्या. काय खावं, किती खावं, कसं खावं याचं योग्य मार्गदर्शन या पुस्तकामुळे मिळालं आणि अतिशय सुलभ भाषेत लिहिलेल्या या पुस्तकामुळे मी रुजुता दिवेकर यांच्या लिखाणाच्या प्रेमात पडले. टेक्निकली साऊंड, डाएट बाबतीत परफेक्ट आणि तरीही अगदी घरगुती बाईलाही समजेल अशी भाषा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आवडत्या अन्नापासून दूर न राहतासुद्धा आपलं वजन कसं कंट्रोलमध्ये ठेवता येईल हे इतक्या सुंदर पद्धतीने ब्लॉगच्या, पुस्तकांच्या, यूट्यूबच्या माध्यमातून सांगतात आणि त्यामुळे मला त्यांचं लिखाण, बोलणं, समजावण्याची पद्धतही खूपच आवडते. बाई, बाईचं शरीर, मेनॉपॉज आणि तिचं वजन याविषयी भाष्य करून त्याविषयी मनमोकळी चर्चा करून यामध्ये आमूलाग्र क्रांती करणाऱ्या, आपल्याला जे आवडतं त्याचा समाधानाने रसास्वाद घ्यायला शिकवणाऱ्या रुजुता दिवेकर यांचे खूप खूप आभार. शोभा भागवत आणि अनिल भागवत यांनी मिळून लिहिलेलं जीवनसाथ या पुस्तकाचे बारा संच.
आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं खरं मर्म एकच. चांगल्या वाईट अनेक घटना तुमच्या वाट्याला आयुष्यभर येणार. त्यांची हाताळणी कशी करायची हे दुसरी कुठचीही शक्ती किंवा व्यक्ती ठरवणार नसते. ते तुम्ही स्वतः ठरवायचं असतं. त्यासाठी त्या घटनेच्या सर्व अंगांचा अभ्यास स्वतःला करावा लागतो. त्या अभ्यासासाठी जीवनभर स्पष्ट विचारांची साथ लागते, म्हणजेच जीवनसाथ. याच जीवनसाथचे हे बारा संच माझ्या वाचनामध्ये आले आणि माझा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला, आयाम बदलले. म्हणूनच जीवनसाथ हे माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी वाचावेत आणि आपल्या प्रियजनांना भेट द्यावेत असं हे जीवनभर साथ देणारं शोभा भागवत आणि अनिल भागवत यांचं जीवनसाथ. माझ्या सासूबाई सौ सुनंदा कापरे यांनी कधी मैत्रिणींसोबत, कधी कुटुंबियांसोबत, तर कधी दोघेच जण राजा राणी असा भारतभर आणि परदेशी प्रवास केला होता. त्यांनी हे प्रवासवर्णन आमची आनंदयात्रा या पुस्तकात शब्दबद्ध केलेलं आहे. अर्चना कापरे या माझ्या यूट्यूब चॅनलवर मखमली मोरपीस या शृंखलेत मी आमची आनंदयात्राचं वाचन सुरू केलं आणि या निमित्ताने लेखिका म्हणून आई मला नव्याने उमगत गेल्या. त्यांच्या साध्या सोप्या सहज लिखाणाच्या मी प्रेमात पडत गेले. प्रत्यक्ष न पाहताही त्यांच्या लिखाणातून, त्यांच्या नजरेतून मी भारत पाहिला आणि आता आमची परदेशवारी सुरू आहे. ऋतू गाभुळताना हा एक सुंदर लेख मला दोन वेगवेगळ्या लेखकांच्या नावाने आला. यूट्यूबवर प्रसिद्ध करायचा तर खरं नाव शोधावं लागेल आणि सत्यता पडताळावी लागेल, म्हणून शोधकार्य सुरू झालं आणि विदुला जोगळेकर यांची ओळख झाली. रोजच्या अनुभवातल्या आणि निरीक्षणातल्या गोष्टी अतिशय सूक्ष्मपणे टिपून सुंदर शब्दात बांधण्याची विदुलाताईंची खूबी आहे. वाचन झालं की क्या बात है असं नकळत तोंडातून बाहेर पडतंच पडतं. <laughs> ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन. लिखाणाच्या माध्यमातून वयाच्या मर्यादा पुसून जाऊन यूट्यूबमुळे नवीन ओळखी झालेल्या आणि मैत्रीचं नातं घट्ट झालेल्यांपैकी माझी ही एक मैत्रीण. आपल्या रोजच्या आयुष्यात घडणारे प्रसंग, संवाद, समाजातील विरोधाभास यांचं सुंदर वर्णन नीता कुलकर्णी यांच्या लेखनातून समोर येत गेलं आणि मी तिच्या लेखनाच्या प्रेमात पडत गेले.
नीताच्या घरावर धाडच घातली एक दिवस आणि सर्वच कुटुंबियांची छान ओळख झाली. एक नवीन कुटुंब यूट्यूबमुळं जोडलं गेलं याचा मनोमन आनंद वाटतो. आणि नीताचा लेख आल्या आल्या मला रेकॉर्ड केल्याशिवाय राहवतच नाही आता. वयात अंतर असूनही तिला कधी ताई, काकू, मावशी असं म्हणावंसं नाही वाटलं, तर साहित्य प्रेमाचे सूर घट्ट जुळल्याने खूप जुनी ओळख असल्याप्रमाणे आम्ही मैत्रीच्या नात्याने घट्ट बांधले गेलो.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत अर्चना कापरे या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत आपल्या आजूबाजूच्या सर्व दुर्गांचा आणि महालक्ष्मींचा उदो उदो. धन्यवाद.